सुभाष अहिरे लिखित बुध्याना पोऱ्यानी मान्ता वजानकीनं लगीन या अहिराणी कथासंग्रह व अहिराणी एकांकिका संग्रहाचं नुकतंच प्रकाशन संपन्न झालं आहे. उपस्थित मान्यवरांनी या संग्रहाचं प्रकाशन करत सुभाष अहिरे यांचं कौतुक केलं आहे. यावेळी अहिराणी भाषेसाठी काम करणाऱ्या अनेक मान्यवरांची उपस्थिती यावेळी लाभली होती. या संग्रहाचं प्रकाशन झाल्यानंतर प्रमुख पाहुण्यांनी अहिराणी भाषेबद्दल सखोल असं मार्गदर्शन करत सुभाष अहिरे यांचं तोंड भरून कौतुक केलं आहे. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने करण्यात आली होती. तर प्रास्ताविकात धुळ्यातले सुप्रसिद्ध वास्तुविशारद पराग अहिरे यांनी जीवन संघर्षाविषयी माहिती देत वडिलांच्या काव्यसंग्रहाचं स्तुती केली आहे. यावेळी आमदार अनुप अग्रवाल, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष तुषार रंधे, विजया मानमोडे, पराग अहिरे यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ते कधीच ऐकले नाही, कधी वाचलेही नाही. म्हणजे त्या अहिराणीमध्ये असे असे शब्द आहेत का त्याचं मराठी रूपांतर वेगळंच आहे आणि अहिराणी वेगळंच आहे. तर काका तुम्हाला सलाम आहे, खरंच अप्रतिम. मी दोन तीनच पान असं वाचत होतो तेवढ्यात लक्षात आलं. तर खरंच अतिशय चांगलं पुस्तक आमच्यासारख्या लोकांसाठी प्रेरणादायी ठरणार आहे आम्हाला. आणि पुस्तक फार लहान आहे, म्हणजे वाचायला जीवावर येणार नाही, इथून मुंबईला जाता जाता संपून जाईल ते. तर खरंच अतिशय चांगलं पुस्तक आज या धुळ्या नगरीत आपण याचं प्रकाशन केलं, त्याबद्दल मी मनापासून आपलं अभिनंदन करतो आणि आभारी व्यक्त करतो. मी अहिराणीमध्ये शपथ घेतली कारण की मला असं वाटत होतं का आपण कानादेशमध्ये राहतो आणि खरंच हा कानादेश का, याच्या मागचं एक छोटंसं काही गोष्टी माझ्या वाचण्यात आल्या होत्या. त्याच्यात देवपूरकर काकांनी मला भरपूर मदत केली आहे, भरपूर संदर्भ त्यांनी मला आणून दिलेले आहे आणि तो प्रश्न येणाऱ्या अधिवेशनात आपण सभागृहात मांडणार आहोत का खानदेशचं नाव कानादेश करावं. प्रभू श्रीकृष्णांना रणछोड सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. जेव्हा ते युद्धात पराभव होत होता त्यांचा, तेव्हा ते त्यांनी पलायन केलं. बलराम सोबत ते तापी खोऱ्यात येऊन राहिले आणि तापी खोऱ्यामध्ये त्यांचे जेवढे आहिर समाज होता म्हणजे यादव समाज, या सर्वांना घेऊन त्या ठिकाणी आले. अहिरांचा राजा म्हणजे श्रीकृष्ण आणि म्हणून अहिराणी ही भाषा त्या ठिकाणी पडलेली आहे. हे संदर्भ हे ते पुस्तकांमध्ये लिहिलेलं आहे. त्याचं जळगाव जिल्ह्यामध्ये एरंडोलच्या पुढं पद्मालय ना, त्या ठिकाणी भीमाने याचं बकासुरांचं वध केलं होतं, त्या ठिकाणी कृष्ण उपस्थित होते, याचाही संदर्भ आपल्याला पुस्तकांमध्ये त्या ठिकाणी सापडतोय. जेव्हा रामायणच्या काळात सीतेच्या शोधात वानर सेना इथं आली होती तापी खोऱ्यात, तेव्हा या प्रदेशाचं नाव होतं वृषिक प्रदेश, ऋषींचं प्रदेश असं याचं नाव होतं.
खूप मोलाची साथ दिली. त्या दुःखातून सावरत आम्ही आमच्या भावी जीवनाला सुरुवात केली. दुःख असताना सुद्धा सुख शोधावं लागतं. एकोणा एकोणावीस तेरा जानेवारी दोन हजार एकोणावीस रोजी आम्ही पहिलं अखिल भारतीय विश्वकर्मा साहित्य संमेलन घेतलं. त्या संमेलनातून समाजाला असलेल्या रूढी परंपरांची जाणीव करून दिली. त्या संमेलनामधून एकतेचा आणि साहित्याचा संदेश संपूर्ण भारत देशात. साहित्य ही माणसाची जीवन जग जगणे असते. माणूस जीवन जगत असताना अध्यात्माचा ओढा जितका महत्वाचा असतो तितका साहित्याचा असतो. श्वास घेण्यासाठी शरीर जसं श्वास घेण्यासाठी जिवंत असतं, श्वास घेतल्यावरच शरीराला किंमत असते, तसंच साहित्याला आपल्या जीवनात आमूलाग्र बदल घडण्याची ताकद असते. सगळ्यात महत्वाचं, आज आपण त्याच विश्वकर्मी साहित्य संमेलनाच्या मंचावर उपस्थित आहात आणि ह्या साहित्य संमेलनामधून दोन पुस्तकं आम्ही प्रकाशित करीत आहोत. माझे पिताश्री मान्य श्री सुभाषजी अहिरे यांच्या लेखणीला किती प्रचंड धार आहे आपण सर्व सर्व लेखकांनी बघितली आहे. बुधाना पोऱ्यानी मानता आणि जानकीनं लगीन. मानता ही प्रत्येकाच्या घरात कॉमन फॅक्टर आहे, पण एखाद्या गरीबाच्या घरात मानता असली तर त्याला ते तांदूळ ठेवण्यापासून तर ट्रॅक्टर करण्यापासून तर बोकड्या घेण्यापासून तर त्या देवीला जाऊन संपूर्ण मानता तो एकटा ओढत असतो. त्याचे नातेवाईक कसे हसत असतात, कसे बघत असतात, काय काय गमती जमती होतात. ते एक असं अहिराणी साहित्य आहे की ज्याच्या हजारच्या वर प्रयोग नानांचे झालेले आहेत आणि अनेक गावांमध्ये त्या आणि अहिराणीमध्ये साहित्य करणं सोपं नसतं. मराठी जरी आपली भाषा असली तरी अहिराणी मातृभाषा आहे. आमच्या अनुभायांनी सांगितलं, हा खानदेश नाही, कान्हा देश आहे. या कान्हाच्या देशांमध्ये ही अहिराणी भाषा तेव्हापासून प्रचलित आहे. आणि दुसरं पुस्तक आहे जानकीनं लगीन. काही वर्षापूर्वी, एक दहा वीस पंचवीस वर्षापूर्वी बालविवाह खूप व्हायचे. त्यावर अनेक सरकारने उपाययोजना आणल्या आणि त्या उपाययोजनाला हातभार लावण्यासाठी अहिराणीचं एक साहित्य त्यांनी प्रकाशित केलं. त्या बालविवाहावर बंदी यावी, बालविवाहावर काहीतरी आळा बसावा, असा अहिराणी चित्रपट सुद्धा या पुस्तकाच्या माध्यमातून प्रेक्षकांना आम्ही दिला आहे. अशा दोन.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.